नमस्कार, अकोला जिल्ह्यासाठी हवामान अंदाज विचारला आहे. तर आजची तेवीस जून दोन हजार चोवीस. बघा, आज रात्री पावसाचे खूप जास्त चान्सेस आहे. उद्यालासुद्धा तो पाऊस कंटिन्यू बऱ्याच ठिकाणी राहणार आहे अकोला जिल्ह्यात. अकोला जिल्ह्याचा जो पश्चिम भाग आहे, बाळापूर, वडगाव, पातूर या भागात आपल्याला मुसळधार पावसाची सुद्धा शक्यता दाट आहे. ठीक आहे, या आज आणि उद्या. त्यानंतर परवाच्या दिवशी सव्वीस तारखेला, सत्तावीस तारखेला, अठ्ठावीस तारखेला आपल्याला अठ्ठावीस तारखेपर्यंत, तसं तर सत्तावीस तारखेपर्यंत आपल्याला तिथे चांगला पाऊस पाहायला मिळेल अकोला जिल्ह्यात. आता अकोला जिल्ह्याबद्दल जेव्हा जेव्हा मी आकडेवारी बघतो तर भारतीय हवामानशास्त्र विभागानुसार अकोला जिल्ह्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस झालेला दाखवते. तर त्याच्यामुळे नेमकी आता ग्राउंड रिया रियालिटी काय, तिथे किती प्रमाणात पेरण्या झाल्या किंवा तिथे आता पिकाची काय अवस्था आहे, हे थोडं मला अकोला जिल्ह्यातून कळवा. त्याच्यामुळे मग बऱ्याचशा काही गोष्टी लक्षात येईल आणि पुढं आपण बोलू परत. धन्यवाद.